हॅलो फ्रेंड्स, मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई तुम्ही रांगोळीचं कोन कसं बनवता, त्यासाठी मी कोणतं साहित्य घेतले ते बघूया आपण. OHP sheet, stapler आणि कात्री. आता ह्या OHP शीटपासून आपण आयताकृती OHP sheet घेतलेला आहे, त्याच्यापासून आपण कोन बनवूया. हा कागद थोडा हार्ड राहतो, त्याच्यामुळे याला कोन बनवायला थोडा वेळ लागतो. आता इथं मी कोन बनवून घेतलेला आहे आणि स्टॅपलरनी पिन मारून घेतलेली आहे. हे बघा, हा असा कोन तयार झालेला आहे. याला थोडं कट करून घेतलेलं आहे मी. आता आपण याच्यात रांगोळी टाकून बघू. ही रांगोळी मी 2 वेळा चाळणीने चाळून घेतलेली आहे. हे बघा, ही कशी छान स्मूथ पडू राहिली. आता आपण याचा एक छोटासा व्हिडिओ बघू. मी तुम्हाला रांगोळी काढून दाखवते आहे. हे बघा, ही किती छान रांगोळी पडत आहे कोनातून. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.